चारशे पार तर होणार नाही, पण एक लक्षात ठेवा, दोनशे वरच तुम्ही गोड मानून घ्या. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची जी बुलेट ट्रेन आहे इतकी सुपर एक्सप्रेस मध्ये आहे, ती पस्तीस ते चाळीस पर्यंत जाईल. आणि नाही काय झालं, एखादं स्टेशन म्हटलं की आमचा पॅसेंजर नाही, थोडं अजून पुढे जाऊ द्या, तर ती तीस ते पस्तीस दरम्यान तर शंभर टक्के जाऊन थांबणारच आहे. म्हणजे महाविकास आघाडीचा जो काही मॅन ऑफ the series आहे तो शंभर टक्के त्यांना मिळणार आहे. उद्धव ठाकरेंनी जे कष्ट घेतलंय, शरद पवारांनी जे कष्ट घेतलंय, काँग्रेसने किंवा नाना पटोलेंनी जे कष्ट घेतलंय ते शंभर टक्के फलित येणार. येड्यात समजू नका किंवा तुमच्याकडेच केंद्रातली आणि राज्यातली सत्ता आहे म्हणून गाफील तुम्ही ज्या पद्धतीनं ठेवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही छळले महाराष्ट्राला, तुम्ही छळले महाराष्ट्रातल्या नेत्याला. आणि जे महाराष्ट्रात बदल घडणार आहे ना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, लक्षात ठेवा, देशात सुद्धा हे चित्र आहे. म्हणून चारशे पार नो चर्चा, दोनशे पार किंवा दोनशेच्या जवळपास किंवा दोनशे वरच टिकअप इथपर्यंतच तुम्हाला थांबावं लागेल. अय अंधभक्तांनो, लक्षात ठेवा, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केला, कितीही ताणून त्या ठिकाणी तुमच्या तुमच्या नेत्यांचं तुम्ही मार्केटिंग केलं, लोकांना मान्य नाही. का तुम्हाला लोकांनी मतदान द्यायचं? का तुम्हाला लोकांनी मतदान दिलं असेल असं वाटतं? एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राचे जे काही चार पाच प्रश्न आहेत ते इतके भयंकर आहेत, इतके वेदनादायी आहेत आणि ते तुम्हाला कळालेले नाहीत. तुम्ही शंभर टक्के गाफील राहण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्रातली जनता प्रचंड हुशार आहे. का? पहिला प्रश्न, महागाईबद्दल चकार शब्द काढला का प्रधानमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी किंवा अजून कुणी? अजिबात नाही. अहो, महागाईनं जनता मेटाकुटीला आली हो. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं, ज्या टक्केवारीत महागाई वाढवली स्वातंत्र्यानंतर किंवा अख्ख्या आजपर्यंत एवढे सरकार आले आणि गेले, कधीच वाढली नाही. का त्यावेळेस माणसं नव्हते का सत्तेमध्ये काम करायला? सत्ता चालवणारी जनावरं होती का? माणसंच होती ना. विकास त्यांनीच केला किंवा प्रगती त्यांनीच साधली. आज तुम्ही जे जे काही भोगताय ना ते त्यांनीच केलंय. मग सांगा, महागाईबद्दल का कुणी बोललं नाही आणि महागाई कमी का केली गेली नाही? दुसरा महत्वाचा प्रश्न जो आमच्या शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, शेतात काम करणाऱ्या कामगारांचा आहे. शेतीला हमी भाव मिळाला का? शेतीला स्वामीनाथन आयोग लागू झाला का? शेतीची आताची जी बिये बियाणं आणि खतं आहेत किती टक्के वाढ झाली त्यांच्या दरामध्ये? अहो, अठरा अठरा टक्के जीएसटी शेतकऱ्यांकडून वसूल करताय. खरं तर सरकार म्हणून लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. किती छळणार, किती पिळवणूक करणार? वर्षाला सहा हजार रुपये देणार, उपकार करणार त्यांच्यावर, आणि त्यांच्याकडून अठरा टक्क्यांनी लाखोमध्ये वसूल करणार. ही कुठली ही आधुनिक पेशवाई आहे, लक्षात ठेवा. तिसरा महत्वाचा प्रश्न आहे बेरोजगारीचा. आज पुण्यातली बातमी आहे, हिंजवडीतल्या सदोतीस कंपन्या पळाल्या महाराष्ट्राच्या बाहेर. का? ट्रॅफिक जाम आहे. का? तिथं पूर्ण त्यांना जे काही इन्फ्रा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तर सोडा, परंतु त्यांना ज्या मूलभूत सुविधा पाहिजेत त्या तिथं मिळू शकत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारवरच आमचा विश्वास नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा सगळा प्रकार आहे, लक्षात ठेवा. आज जे रोजगार होते ते तर पळून नेले, पण जे बेरोजगार आहेत त्यांना काय दिलं? घंटा काहीच दिलं नाही. आणि ही वेदना आहे तरुणांची, ही वेदना आहे बेरोजगारांची, ही वेदना आहे इथल्या महाराष्ट्रातल्या जनतेची. हिंजवडी पार्कमध्ये जा तुम्ही, हिंजवडीतल्या लोकांना विचारा, तिथं सगळं महाग झालं, पण तिथली लोक जर पळून गेले तर करणार काय त्याचं? सदोतीस कंपन्या म्हणजे जोक नाही. एका कंपनीच्या माध्यमातून दोन पाच हजार स्टाफ पकडून धरा, सगळा त्यांचा ओव्हरऑल गुन्हेले सदोतीस करा, एवढे लोक बेरोजगार झाले. तुम्ही दोन कोटी रोजगार वर्षाला देणार होते, दहा वर्षात वीस कोटी रोजगार झाले. वीस लाख तरी दिले का? वीस लाख सोडा, दोन लाख तरी रोजगार दिले का? पंच्याहत्तर हजाराचा एक इव्हेंट केला देश मध्ये, विषय मिटला. नाहीतर फॉक्सकॉन वेदांता गुजरातला पळवली नसती. आता ह्या सदोतीस कंपन्या ज्या I T कंपन्या आहेत, सगळ्यात महत्वाचं, त्या I T कंपन्या का महाराष्ट्रातून पळाल्या आणि कुठं जाऊन थांबणार, फक्त विचार करा. ह्या सदोतीस कंपन्या पळून जाण्याचं सेटिंग सहा महिन्यापूर्वी झालं होतं. जो महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जो तिसरा पक्ष आलाय, साहेबाचा पक्ष फोडून जो तिसरा पक्ष आलाय, तो कंपन्या पळवण्याचं सेटलमेंट सहा महिन्यापूर्वी झालं होतं, अशी कुजबूज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. शोधा तुम्ही कोण नेत आहे आणि कुठल्या कंपन्या आहेत ते. बोलीच तशी, टायपच तसं आहे आणि याच्यावरच महाराष्ट्राचं राजकारण ठरलेलं आहे. मग महाराष्ट्राच्या तरुणांच्या हातात जर धतुरा देणार असाल, रोजगारच देणार नसाल, तर महाराष्ट्रातल्या तरुणांनी तुमच्यावर विश्वास का ठेवायचा? महाराष्ट्रातल्या तरुणांचा, तरुणींचा तुम्ही विश्वासघात केलाय हे मान्य करा आणि आता घरात बसा. सगळ्यात महत्वाचा चौथा प्रश्न आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं जातीय विद्वेष केला जातोय, धार्मिक विद्वेष पसरवला जातोय, समाजा समाजामध्ये अशांततेचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महापुरुषांची बदनामी केली जाते. महापुरुषांना सत्ताधारी केंद्रातले आणि राज्यातले बदनाम करतायत. मग महाराष्ट्राची अस्मिता अशी गुंडाळून जर सत्ताधारी ठेवणार असतील तर हे चालणार का? सगळ्यात महत्वाचा तुम्हाला माहिती आहे पाचवा प्रश्न, जो तुमच्या माझ्या जीवनाशी निगडीत आहे, तुमच्या माझ्या इथल्या व्यवस्थेशी निगडीत आहे. मला सांगा, आज महाराष्ट्राचं हित कशात आहे? महाराष्ट्राचं हित विकासांमध्ये आहे. महाराष्ट्राचं हित तरुणांना संधी देण्यामध्ये आहे. आज महाराष्ट्राचं हित सगळ्यांना नेतृत्व आणि प्रतिनिधित्व देण्यामध्ये आहे. जर ईडीच्या, सीबीआयच्या आणि घाणेरड्या दृष्टिकोनातून, भूमिकेतून जर सूडबुद्धीनं महाराष्ट्राचं नेतृत्व संपवलं जातंय, कुठल्याही पक्षाचं असू द्या, सत्ताधारी पक्षाचे सुद्धा नेता असू द्या, त्याबद्दल बोलतोय मी. कारण मी आतापर्यंतची चर्चा एका पक्षाच्या बाजूनं आणि दुसऱ्या पक्षाच्या विरोधात अजिबात करत नाही. मी सवंग जर रोजगार मिळाले सत्ताधाऱ्यांच्या लोकांना मिळू द्या, जर इथं शेतकऱ्यांचं भलं झालं सत्ताधाऱ्यांच्या शेतकऱ्यांचं भलं होऊ द्या, पण भलं झालं पाहिजे. आज ईडीच्या, सीबीआयच्या इतक्या सगळ्या माध्यमातून पक्ष फोडतायत, संघटना फोडतायत, नेते फोडतायत, सगळ्यांना डिस्टर्ब केलं जातंय. याची नैतिक जबाबदारी कुणाची? मग तुम्हाला मला सांगा, हे पाच मुद्दे तर कळीचे आहेत हो. आज वीज बिलाचा प्रश्न आहे, भरमसाठ वीज बिलातून लूट केली जाते, भरमसाठ जीवनावश्यक वस्तू वाढवल्यात. हे दोन मुद्दे, सहावा आणि सातवा तर तुमच्या माझ्या घराशी निगडीत आहे. चला, आठवा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे, जो म्हणजे घरात असणारा गॅस सिलेंडर अकराशे पन्नास रुपयापर्यंत घेऊन गेला. तुम्ही सरकार चालवताय काय दुकानदारी करताय? विकलंय सगळं. अरे सगळ्या सरकारी कंपन्या तुम्ही विकून टाकल्या आणि परत वरून म्हणताय लोक मला शिव्या देतायत, मी लहानपणापासून शिव्या खातोय. अहो तुम्ही शिव्या खाण्याच्याच लायकीचे आहात, कारण तुम्ही त्या पद्धतीने केलंय, वागताय, म्हणून लोकांनी ठरवलंय नाही तुम्हाला मतदान करायचं. आपकी बार चारशे पार, शटाप, अजिबात गप्पा मारायच्या नाहीत. आपकी बार दोनशेच्या आतच, लय लोडच घ्यायचा नाही. महाविकास आघाडी मात्र, इंडिया आघाडी मात्र तीनशे पार सहज करणार. आणि जर उद्या चारशे पार गेली तर लय लोड घेऊ नका, प्रधानमंत्री शंभर टक्के बदलला जाणार आहे. प्रधानमंत्री हा इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचाच होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रधानमंत्री या देशाला जोडणार असेल. प्रधानमंत्री शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस, तरुण, बेरोजगार या सगळ्यांचं हित जपणार असेल.
प्रधानमंत्री फक्त स्वतःपुरता आणि स्वार्थासाठी धार्मिक राजकारण करून दुकान चालवणारा नसेल तर भारत जोडणार आहे, भारताला एक नवीन विकासाच्या आणि विचारांच्या मार्गावर घेऊन जाणार असेल, एवढंच या माध्यमातून सांगतो. म्हणून तुम्हाला मतदान केलेलं नाही, तुम्हाला मतदान करणार नाही आणि लोक तुमच्या पाठीशी नाहीत हे कळेल तुम्हाला चार तारखेला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.